महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता कार्यक्रमानिमित्त माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे जालना व अंबड नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत इच्छुक आमदार नारायण तिलकचंद कुचे, आमदार अंबड बदनापूर मतदारसंघ तथा जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना. महसूल सप्ताह व छत्रपती शिवाजी महाराज राजस्व अभियान सांगता कार्यक्रमानिमित्त माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचे जालना व अंबड नगरीत हार्दिक स्वागत. स्वागत इच्छुक आमदार नारायण तिलकचंद कुचे, आमदार अंबड बदनापूर मतदारसंघ तथा जिल्हाध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना.